सांगली मिरज कुपवाड आणि शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक अकरा मधील संजय नगर परिसरातील इंदिरा कॉलनीमध्ये दीड कोटींच्या विकास कामाचं उद्घाटन माजी आमदार दिनकर तात्या पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक अकरा मधील संजय नगर परिसरातील इंदिरा कॉलनी परिसरामध्ये रस्ते, कॉन्क्रीट गटार व हॉट मिक्स रस्ता, जगदाळे आणि कूडचे प्लॉट परिसरातील रस्ते व गटार अशा दीड कोटी विकास कामांचे उद्घाटन माजी आमदार दिनकर तात्या पाटील आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्या कामाचा पाठपुरावा माजी नगरसेवक मनोज सरगर, माजी नगरसेविका कांचनाताई कांबळे, माजी नगरसेविका शुभांगीताई साळुंके यांच्या विशेष प्रयत्नातून आणि नगरविकास विभागातून करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून त्या रस्त्याचे प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत माजी नगरसेवकांचे पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केले. यापुढे सुद्धा अनेक विकास कामांचे उद्घाटन लवकरच पार पाडू असे आश्वासन यावेळी माजी नगरसेवक मनोज सरगर यांनी दिले. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे, सामाजिक कार्यकर्ते महेश साळुंके, सुरेश यमगर, बापूसाहेब डोंबाळे, अवधूत पाटील, प्रमोद काळे, उपसरपंच विकास गोयकर, दत्तात्रय ठोंबरे, अभय मारगुडे, निखिल शिंदे, बाळासाहेब जाधव, सुरेश खंडागळे, सतीश चोरमुले, गौरव पाटील, सांगली फ्रेंड सर्कल अध्यक्ष योगेश कांबळे, सुधीर कांबळे, किरण शिंदे, कपिल पवार, विनायक सकटे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुधीरदादा युवा मंचचे अध्यक्ष विश्वजित पाटील, भारतीय जनता पार्टीचे उत्तर मंडल अध्यक्ष अमित देसाई आदी उपस्थित होते.
सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अकरा या प्रभागातील आज अ, रस्ते आणि गटर याचा लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यास भारतीय जनता पार्टीच्या अ, भारतीय जनता पार्टीचे अ, माजी आमदार आणि आमचे नेते दिनकर तात्या पाटील आणि आमच्या नेत्या आमच्या मातोश्री आम जयश्रीवहिनी पाटील यांच्या अ, शुभ हस्ते या लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी पार पडला. समस्त अकरा नंबर प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी सर्वजण उपस्थित होते. अशा या अ, म, अकरा नंबर प्रभागातील आठ ते दहा रस्ते कॉन्क्रीट आणि गटर असा विविध अ, रस्ते आणि गटरीचा शुभारंभ आज या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी अ, नगरविकास खात्यातील अ, एक अ, माजी सी एम आणि आपल्या या अ, महाराष्ट्राचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडून हा निधी प्राप्त झाला होता. त्यातील थोडे रस्ते होते. आम्ही ज्यावेळी महानगरपालिकेत अ, पाच वर्ष काम केलं, त्यामधील जो महापालिकेतला आमचा जो स्थानिक विकास निधी आणि इतर जो निधी होता त्या निधीतील हे रस्ते आहेत. अशा पद्धतीचे कामं हे अकरा नंबर प्रभागात या पाच वर्षात आम्ही संजू कांबळे, शुभांगी साळुंके, आमच्या म, मार्गदर्शक आणि आमच्या या भागातील माजी महापौर कांचनताई कांबळे यांच्या सर्वांच्या न- नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी रस्ते, गटारी अशा पद्धतीचं या भागाच भागाचं नंदनवन करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी या ठिकाणी या पाच वर्षात केलेला आहे. येणाऱ्या काळात अजून उद्घाटनं भरपूर आहेत, अजून उद्घाटनं भरपूर घेणार आहे आणि अशी जी कामाची जबाबदारी या प्रभागातील नागरिकांनी आमच्यावर दिली होती ते आम्ही पार पाडण्याचा निश्चितच प्रयत्न केला आहे असं मला वाटतं.
आज प्रभाग क्रमांक अकरामधील इंदिरा कॉलनी, कुडचे प्लॉट, जगदाळे प्लॉट आणि परिसरातील जवळजवळ अकरा रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरणाचा आज लोकार्पण सोहळा आदरणीय भाजपचे नेते जयश्रीताई वहिनी, मी स्वतः आणि या सर्व मंडळीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आला. मनोज सरगर, संजय कांबळे यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाच्या नगर विभागाच्या पाच कोटी निधी उपलब्ध करून या भागातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका मनोजदादा सरगर यांनी घेतली. मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि या भागातल्या जे काय अजून राहिलेले प्रश्न आहेत ते सुधीरदादा आहेत, आम्ही सर्वजण निश्चितपणे पाठपुरावा करून पूर्ण करण्याचं अभिवचन देतो.